कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता अंतर्गत लोणी खुर्द उपबाजार आवारातील गट क्रमांक 702 येथे उभारण्यात आलेल्या प्रतिदिन 20 मेट्रिक टन क्षमतेच्या पशुखाद्य निर्मिती प्रकल्पाचा भव्य उद्घाटन सोहळा रविवारी दिनांक 28 डिसेंबर रोजी उत्साहात पार पडला. या प्रकल्पाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या शुभ हस्ते झाले. शेतकऱ्यांना कमी दरात दर्जेदार पशुखाद्य उपलब्ध व्हावे या उद्देशाने जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना 2024-25 अंतर्गत हा प्रकल्प साकारण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर विखे पाटील यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता सभापती, उपसभापती व संचालक मंडळाचे अभिनंदन करून शेतकऱ्यांच्या हितासाठी असे उपक्रम सातत्यानं राबविण्याचे आवाहन केले. अहिल्यानगर जिल्ह्यात सुमारे 44% चाऱ्याची तूट असून ती भरून काढण्यासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरणार आहे. या कारखान्यात तयार होणारे पशुखाद्य ना नफा ना तोटा तत्वावर पशुपालकांना उपलब्ध करून दिले जाणार असल्याने पशुखाद्य खर्चात बचत होऊन दूध उत्पादनात वाढ होणार आहे. या प्रकल्पासाठी 354 लक्ष रुपये निधी जिल्हा वार्षिक योजनेतून मंजूर करण्यात आला असून हा राज्यातील पहिला पथदर्शी सहकारी शासकीय संयुक्त उपक्रम ठरणार आहे. यामुळे पशुधनाच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊन शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीस मदत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमास माननीय सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, लोकसभा सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गंगाधर गोंदकर पाटील, उपसभापती आबासाहेब भाऊसाहेब कडू पाटील, संचालक श्री बाबासाहेब पोपटराव शिरसाट पाटील, श्री विजयराव बाबूराव कातोरे पाटील, ज्ञानदेव नारायण चौधरी पाटील, दत्तात्रय विठ्ठलराव गोरे पाटील, दिलीपराव विश्वनाथ गाडेकर पाटील, जालिंदर दादू गाडवे पाटील, राहुल मच्छिंद्र धावणे पाटील, संतोषराव लक्ष्मण गाडे पाटील, शांताराम सोपानराव जपे पाटील, सुभाषराव तुकाराम गायकवाड पाटील, राजेंद्र भागवत धुमसे पाटील, सचिन फकीरा कानकाटे, निलेश कानी बावके पाटील, बाबासाहेब साकूजी कांबळेकर पाटील, सौ रंजनाताई सोन्याबापू लहारे पाटील, सौ नीनाताई भीमराज निमळ पाटील, सचिव सुभाष पंढरीनाथ मोटे, संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी, दूध उत्पादक शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आला.
पशुखाद्य निर्मितीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा पाऊल आपण इथं पाहत आहोत. महाराष्ट्रामधला शासनाच्या निधीतून राबवणारा हा पहिला पशुखाद्य प्रकल्प आहे जो माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून आपण करत आहोत. आज ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची अवलंबता दुधावर, दूध व्यवसायावर आणि दुधाच्या व्यवसायामध्ये वारंवार भावामध्ये होणारा उतार चढाव पाहता आपण शेतकऱ्यांना कसा हातभार लावता येईल, आपल्याला कसा शेतकऱ्यांना न्याय देता येईल, याचा अभ्यास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की जर आपण दुधाचे भाव ठरवू शकत नसो, पण किमान जनावरांच्या खाद्याचे भाव तरी आपण कमी करून शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे, ही संकल्पना माननीय नामदार साहेबांनी मांडली. हे कूलर बंद कर बाबा, थंडीचं कोण कूलर चालू, मी तरी म्हणतो हवा कुठून येऊ राहिली. ही संकल्पना साहेबांनी मांडली आणि आज हा 20 मेट्रिक टन प्रतिदिन कारखाना उभा राहत असताना याची प्रत्येक गोष्ट आधुनिक आहे आणि लोकांनी याच्यावर शंका उपस्थित करू नये, याच्यावर विविध चर्चा होऊ नये आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की याच्यामधून निघणाऱ्या पशुखाद्याच्या बॅगला आपण आमच्या माझ्या आजीचं, साहेबांच्या आईचं नाव द्यायचं आणि म्हणून प्रवरा सिंधू या नावाने आपण आपल्या खाद्याच्या प्रकल्पाचं बॅग वितरण करणार आहोत. आणि मग अशा कुठल्याही व्यवस्थेला, अशा कुठल्याही प्रोडक्टला, अशा कुठल्याही पशुखाद्याच्या बॅगेला जिथं बाईंचं नाव असेल तिथलं कुठल्याही प्रकारे तडजोड आम्ही करणार का, हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये येणार नाही. आणि म्हणून आपण आज बाईंच्या नावाने सुरू केलेला हा प्रकल्प प्रवरा सिंधू हे पशुखाद्य लवकरात लवकर आपण तुमच्या सेवेसाठी देणार आहोत. आणि हे फक्त व्यवसाय म्हणून आपण याच्याकडे पाहणार नाही आहोत. हा कुठला व्यावसायिक प्रकल्प नाही. शासनाकडून आपण हा प्रकल्प मंजूर करत असताना शासनाला हे लिहून दिलंय की न नफा ना तोटा या धर्तीवर राहत्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना आपण हा खाद्य प्रत्येक शेतकऱ्याशी संवाद साधून देणार आहोत. यामध्ये वाढतं खाजगीकरण, आज प्रत्येक जण पशुखाद्याच्या बाजारामध्ये गेल्यानंतर वेगळे वेगळे पशुखाद्य तयार झाले, वेगळे वेगळे कंपनी खाद्य देऊ राहिले. काहींचा भाव 1900 आहे, काहींचा 1800 आहे, काहींचा 1600 आहे. आणि म्हणून आपण हा निर्णय घेतला की आपण असा फॉर्म्युला बनवणार ज्यामध्ये दुधाचं उत्पादन तर टिकून राहीलच राहील, पण बाजाराच्या दरापेक्षा 25% 30% कमी दरामध्ये आपण आपलं साई सिंधू खत, प्रवरा सिंधू खत हे आपण शेतकऱ्यांना देणार आहोत. यासाठी आमचा अतोनात प्रयत्न आहे. नुसता हा प्रकल्प आज उभा राहिला नाही, याच्या विजेच्या खर्चासाठी आपण इथं वरती सोलर पण करतोय. सोलर केल्यानंतर याला लागणारी मळी ही प्रवरा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून अतिशय कमी दरामध्ये मळी आपण घेणार आहोत. आणि मग या सगळ्या गोष्टींची रचना करत आपण आपला पशुखाद्याचा हा कारखाना येत्या पुढच्या 15 दिवसामध्ये सुरू करणार आहोत. काही थोडेफार कामं बाकी आहेत, पण साहेबांना म्हटलं साहेब आता वेळ आपल्याला मिळणार नाही, तर लवकरात लवकर हा खाद्याचा कारखाना चालू झाला पाहिजे. आपण वेगळ्या वेगळ्या दूध संकलन केंद्रावाल्यांशी संपर्क करणार आहोत, त्यांच्या माध्यमातून आपण हे शेतकऱ्यांना देणार आहोत. तर एक रचना राहिली पाहिजे, एक रचना निर्माण करून आपण आपल्या शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल. दुधाचे भाव जरी किती वर खाली झाले तरी सुद्धा आपण आपल्या पशुखाद्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा देण्याचं काम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून करत आहोत. आणि या प्रकल्पासाठी साहेब तत्कालीन पशुसंवर्धन मंत्री होते, साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि राहता कृषी उत्पन्न बाजार समितीकडे ही जागा उपलब्ध होती. तर साहेबांच्या माध्यमातून 2.5 कोटी रुपये खर्च करून हा प्रकल्प आज आपण इथं उभा केलेला आहे. आणि म्हणून हे जे पैसे वाचणार आहेत, बँकेचं लोन, बँकेचं व्याज, या सगळ्या मिळालेल्या मुनाफ्यातून आपण त्या खाद्याचे दर स्थिर ठेवण्याचं काम करणार आहोत. मला माहिती आहे की एकदा खाद्य सुरू झाल्यानंतर अनेक लोकांकडे वेगळ्या वेगळ्या खाजगी पशुखाद्याच्या एजन्स्या झालेल्या आहेत. काही आपलेच कार्यकर्ते आहेत ज्यांच्याकडे हिंदुस्तान ॲग्रो असेल, बारामती ॲग्रो असेल, नेचर डिलाइट असेल, अजून कोणची फॉरेनची कंपनी आहे. कारण की बरेचशा खाद्याचे उद्घाटन मीच केले, त्याच्यामध्ये प्रत्येकाला कमिशन असू शकतं. आणि हे पण तितकंच खरं आहे की जेव्हा ही पशुखाद्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल तेव्हा याची वाईट चर्चा करायचं काम देखील काही ठराविक लोक आपलं धंदा बुडू नये यासाठी करायचा प्रयत्न करतील. पण या सगळ्यांवर मात करत आपण हा प्रकल्प यशस्वी करून दाखवू. हे आपला शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठीचा संकल्प आहे. हा आपण आपल्या परिसरामध्ये आणि आपल्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना एक वेगळ्या प्रकल्पाचा अनुभूती करत शेतकऱ्यांना कुठेतरी आधार देण्याचा प्रकल्प आहे. आणि हा प्रकल्प व्यक्तिगतरित्या आपण पाहणी करणार, याचा दैनंदिन आढावा घेतला जाणार आणि मग आता आरोप करणारे करतील. लोणी खुर्द असेल, काही भागात राहत्या तालुक्यामध्ये असे काही गावं आहेत की ज्यांनी आपण विखे पाटील परिवाराच्या माध्यमातून तयार केलेलं पशुखाद्य जर त्यांनी त्यांच्या जनावरांना दिलं तर त्यांचं दूध पण बंद होऊ शकतं. तर त्या लोकांची जबाबदारी मी घेऊ शकत नाही. असे घरं माहिती आहेत आपल्याला, लोणी खुर्दमध्ये आहेत, बुद्रुकमध्ये आहेत. तर माझी त्यांना विनंती आहे की हे खाद्य तुम्ही घेऊ नका, तुमच्या जनावरांचं दूध कमी होऊ शकतं. कारण की यांना पशुखाद्याचा काही आजार नाही, यांना मूळ विखे पाटील नावाची ॲलर्जी, त्यामुळे त्यांचा आपण इलाज करू शकत नाही. त्यामुळे हे पशुखाद्य त्याच जनावराला भावेल हे पशुखाद्य खाऊन त्याच जनावराचं दूध वाढेल ज्या जनावराचा शेतकरी मालक हा विखे पाटील परिवाराशी एकनिष्ठ आहे. हे या पशुखाद्याचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून सुरुवातीला प्रायोजिक तत्वावर मी प्रत्येक घरात हे पशुखाद्य पोच करणार आहे आणि ज्याचं दूध कमी होईल ते समजून घ्यायचं हा माणूस आपला नाही. अशा प्रकारे राजकारणामध्ये निकष लावत आपण आपल्यामधले गद्दार शोधू शकतो आणि ते गरजेचं आहे, आपल्या या गावांमध्ये गरजेचं आहे. असा इथं एकही व्यक्ती नाही जो आज या गावामध्ये विरोधात आहे, त्याचा प्रपंच कैलासवासी खासदार साहेबांनी उभा केला नाही. असा एकही परिवार नाही ज्याचा मुलगा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांच्या प्रयत्नातून शिकला नाही, नोकरीला लागला नाही, तरी सुद्धा लोक असं करतात. याची खंत आमच्या मनामध्ये आहे. पण तरी विधानसभेमध्ये हे सगळे गावं एकजूट होऊन लोणी खुर्द, लोणी बुद्रुक, गोगलगाव हे पंचकृषी ही परत एकत्रित झाली आणि साहेबांच्या पाठीमागे या सगळ्या गावांनी 75% पेक्षा अधिक मताधिक्य दिलं. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण पाहाल की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये या गटामध्ये कोणीही उभं राहिलं तर मी तुम्हाला साक्षी म्हणून शब्द देतो, समोरच्या व्यक्तीचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं काम आपण आपल्या या मंत्रिपदाच्या माध्यमातून जनसामान्य माणसासाठी करत आहोत. ही सत्ता ही तुम्ही दिलेली आहे, आज हे मंत्रिपद हे तुम्ही दिलेलं आहे आणि म्हणून या सत्तेचा वापर जनमानसाच्या कल्याणासाठी करायचं काम आपण करतो. आज एवढे सोलर हायमास्ट कधी लोकांनी पाहिले नव्हते, प्रत्येकाने आपल्या वस्तीवर लावून घेतले, प्रत्येकाने आपल्या घरापुढे लावून घेतले. काही लोक आरोप करतात की हे हायमास्ट फक्त कार्यकर्त्यांच्या घरापुढे गेले. मी त्यांना म्हणतो, आज जेव्हा कार्यकर्त्यांचा नेता मंत्री होतो तर तो नेता मंत्री नसतो, प्रत्येक कार्यकर्त्याला पण मंत्र्यासारखंच वाटलं पाहिजे. हे काम आपण केलं पाहिजे. यांनी संघर्ष केलाय, तुम्ही तक्रार करू नका, तुम्हाला पाहिजे सांगा, लगेच देतो. याला गेलं त्याच्या घरापुढे गेलं, तुझ्या घरापुढे पाहिजे का? मला हेच कळत नाही. तुम्ही तक्रार करू नका, याला डीपी दिली तुला पाहिजे का? तुम्ही तक्रार करू नका, तुम्हाला मिळालं नसेल तुम्ही मांडा, आम्ही देऊ ना. ही सत्ता तुम्हाला देण्यासाठीच आहे, हे पद तुम्हाला देण्यासाठीच आहे आणि म्हणून तुम्हाला काय आवश्यक आहे ते सगळं आपण माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून या दोन्ही गावाच्या विकासामध्ये हातभार लावत आज आपण या बैल बाजाराचं सुशोभीकरण घेतलेलं आहे. आपलं उत्पन्न 2 लाखापासून आबा जेव्हा सभापती झाले तेव्हा 3 लाखापर्यंत होतं, 3-4 लाखापर्यंत होतं. आज शेवटचा परवा झालेला बाजाराचं उत्पन्न 10 लाख रुपये झालं. हे साहेबांचं शिस्त आहे, आबांची शिस्त आहे, आपल्या बाजार समितीच्या संचालकांचा प्रयत्न आहे की आज आपण या यशापर्यंत पोहोचू शकलो. आणि म्हणून पुढचा निर्णय आपण घेतला की पुढच्या 10 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये आपण आपल्या शेळी मेंढीचा बाजार देखील स्थलांतर करणार आहोत. आपल्या जागा आम्ही शोधत आहोत, जागा आम्हाला मिळालेल्या आहेत, कारण की ती जागा कमी पडते. आज आपल्या शेळी मेंढीचा बाजार अनेक वर्षाच्या प्रयत्नातून वाढलेला आहे. तिथं जायला जागा नाही, रस्ता ब्लॉक होतो, शाळेच्या विद्यार्थ्यांना अडचण होते. आपण ते सगळं बाजार इकडे शिफ्ट करत आहोत. नाही तर काय, बाजार इकडे, मटन मार्केट इकडे, एवढं जवळजवळ नको, थोडं लांब अंतर असलं पाहिजे, नाही तर इकडूनच घेऊन डायरेक्ट सुरू होईल ट्रान्सपोर्ट. त्यामुळे आपण तिथून ते हलवायला निर्णय घेतला. तिथं राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जागेवर आम्ही दोन्ही ग्रामपंचायतचा समन्वय ठेवून एक चांगलं शॉपिंग कॉम्प्लेक्स आपण निर्माण करायचा प्रयत्न करणार आहोत. शॉपिंग कॉम्प्लेक्स आला म्हणजे रोजगार आला, रोजगार आला म्हणजे अर्थव्यवस्था वाढेल आणि या अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून आपल्या या गावांचं राहणीमान हे उंचवल्याशिवाय राहणार नाही. हा प्रयत्न आपण केला पाहिजे. आज बाजार तर विकास झाला, ज्या बाजार चिखल्यात व्हायचा आज ते कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरण माननीय नामदार साहेबांच्या प्रयत्नातून झाल्यामुळे, माननीय अध्यक्ष मॅडमच्या प्रयत्नातून झाल्यामुळे या वेळेची म्हसोबा यात्रा ही सगळ्यात मोठी भरवली गेली, कारण की तिथं आपण व्यवस्थित सोय करून दिली, लोकांना सोयी दिल्या तर लोक आनंदात राहतात आणि ह्या सोयी तुमच्यासाठी आहेत. हा झालेला मगाशीचा घनकचरा प्रकल्प हा तुमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. असे अनेक प्रकल्प भविष्यामध्ये नामदार साहेबांच्या माध्यमातून आपण करत राहणार आहोत. मला विश्वास आहे की या पशुखाद्य कारखान्याच्या निर्मितीला, आणि हे आमचा शब्द सिद्ध करतो, जेवढे शब्द विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण दिले, आपण थांबलो नाही की शब्द इलेक्शन झाला आणि आपण 4 वर्षानंतर करू, ते सगळे शब्द आपण वर्षाच्या आत पूर्ण केले. मग तो पशुखाद्य प्रकल्प असो, बाजारतळाचा कॉन्क्रिटीकरणाचा शब्द असो, निळवंड्याच्या पाण्याचा प्रत्येक गावामध्ये जाण्याचा प्रश्न असो, शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रश्न असो, आपण हे सगळे कामं या भागामध्ये माननीय नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली केले. विधानसभेला चालू झालेलं, मंजूर झालेलं सोयाबीन खरेदी केंद्र देखील या वर्षी परत आपण चालू केलं आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यायचं काम केलं. तेव्हा लोक म्हटले की निवडणूक आली म्हणून सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झालं. निवडणुकीसाठी आम्हाला काय करायची गरज नाही. निवडणुकीसाठी आमचे कार्यकर्ते, या मतदारसंघाची गोरगरीब जनता ही समर्थ आहे, आम्हाला प्रचार करावा लागणार नाही. एवढं काम पुढच्या 5 वर्षामध्ये आपण करणार आहोत. मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की ज्या विश्वासाने तुम्ही विधानसभेमध्ये मतदान केलं त्याची प्रचिती आज राहत आणि शिर्डीच्या नगरपंचायतीच्या निकालामध्ये तुम्हाला पाहायला मिळते की ज्या शिर्डीमध्ये 10 नगरसेवकापेक्षा एक नगरसेवक आपला कधी येत नव्हता, आज जनतेने निर्णय घेतला आणि 23 पैकी 20 नगरसेवक साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून दिले आणि जे 3 आले ते पण मला भेटून गेले, ते अपक्षच आहेत, म्हणजे तसं ते 23-0च आहे, पण आपण आपल्या लोकांच्या विरोधात ते निवडून आले म्हणून ते 3 बाजूला ठेवले. राहत्यामध्ये तर विचारताच होईल, राहत्यामध्ये प्रत्येक वेळेस चर्चा व्हायची, असं होईल, तसं होईल, तसं होईल, असं होईल. राहत्याच्या लोकांनी एकदा प्रयोग करून पाहिला, ती सत्ता नामदार साहेबांकडून काढल्यानंतर, आणि मी नेहमी म्हणतो की जेव्हा आम्हाला तुम्ही बाजूला कराल आणि 5 वर्ष एका नव्या व्यक्तीचा अनुभव घ्याल, त्याच्या पुढच्या वेळेस आम्हाला प्रयत्न करावाच लागणार नाही. आणि त्याची प्रचिती राहत्याला झाली की जेव्हा या वेळेस निवडणुकीला पॅनल उभं राहिला, लोकांनी झालं की आपला मागच्या वेळेस प्रयोग झालेला आहे, आता सगळे एका दोरीमध्ये कार्यकर्ते एकवटले आणि 13,000च्या मतामध्ये 4,800चं मताधिक्य घेऊन नगराध्यक्ष निवडून येतो. म्हणजे मतदान हे पॅनल टू पॅनल 70% चाललं. तशीच परिस्थिती लोकसभेची आहे. आज जर मी कधी लोकसभेला उभं राहिलो तर समोरच्या माणसाचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, ही परिस्थिती आहे. कारण की माणसाची किंमत तो असल्यावर राहत नाही. लोकांना वाटतं आपाप चालू आहे, लोकांना माणसा माणसामध्ये फरक कळत नाही. आणि म्हणून मी वारंवार सांगतो की आम्ही असल्याने एखादं काम सगळंच होईल असं नाही, पण आम्ही नसल्याने काय होऊ शकतं हे राहत्याकरांनी अनुभवलेलं आहे, दक्षिण लोकसभेच्या लोकांनी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून तो प्रयोग आपण करणार नाही. ते प्रयोग आता ग्रामपंचायत आणि सोसायटीमध्ये करून झाले. आता येणाऱ्या कालावधीमध्ये परत एकदा सत्ता ही नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण गावाकडे देऊ. आपल्याला गावाचा विकास करायचा आहे, शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे, आणि त्यासाठी आपण आम्हाला साथ द्याल. याची सुरुवात आपण नगरपंचायतीच्या निकालांपासून केली आणि हाच विजयरथ जो विधानसभेपासून आपण सुरू केला. मधला काळ वाईट होता, गणेशचा पराभव झाला, लोकसभेचा पराभव झाला, लोक म्हणते आता हे पडत राहणार, आता हे संपून जाणार, पण तुमच्या समोर बसलेल्या मायबाप जनतेने या संघर्षामध्ये आमच्या पाठीमागे जी साथ दिली, आम्ही देखील शेवटच्या श्वासापर्यंत तुमची साथ सोडणार नाही, हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्याला आता माजी आमदार अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या अभिषेक चिंतन सोहळ्यासाठी पण जायचं आहे आणि म्हणून मी सगळ्यांच्याच वतीने या कार्यक्रमाला आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि विनंती करतो माननीय नामदार साहेबांना की त्यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त करायचं.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पुढाकारानं आज या लोणी खुर्द आवारातील 20 मेट्रिक टन क्षमतेचा पशु खाद्य प्रकल्पाचं आज उद्घाटन होत आहे. ज्यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प या ठिकाणी उभा राहिला ते डॉक्टर सुजय, आपल्या मार्केट कमिटीचे सभापती ज्ञानेश्वर आबा, उपसभापती अण्णासाहेब पाटील कडू, ट्रक सोसायटीचे चेअरमन नंदू शेठ, माजी सभापती बापूसाहेब पाटील आहेर, बँकेचे व्हाईस चेअरमन मच्छिंद्र पाटील, कारखान्याचे व्हाईस चेअरमन सोपानराव पाटील, जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त माननीय UD Patil, सर्व आपल्या मार्केट कमिटीचे संचालक आणि उपस्थित मित्र हो.
मला आठवतं की गेल्या वर्षी ज्यावेळी आपण हा 20 टनी कारखाना सुरू करण्याचा निर्णय घेतला, मला ते आश्चर्य वाटत होतं की या कारखान्याची उपलब्धी काय होणार आहे. डॉक्टर सुजय मला सांगायचे की आपल्या मतदारसंघातील लोकांना आपल्याला कमीत कमी किमतीमध्ये पशुखाद्य देता आलं पाहिजे, ही त्या पाठीमागची भूमिका होती. मला थोडंसं साशंकता होतो मी या विषयाबद्दल, परंतु आज दिलेला शब्द त्यांनी खरा करून दाखवला, म्हणून त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आज आपल्या दुग्ध व्यवसायापुढे मुख्य अडचण ही ती वाढत्या पशुखाद्याच्या भावाची आहे. दुधाचे दर वाढले की पशुखाद्याचे दर वाढतात, दुधाचे दर कमी झाले तर पशुखाद्याचे दर कमी होत नाही कधी. आणि कंपन्यांकडून नेहमीच शेतकऱ्यांची त्या ठिकाणी पिळवणूक व्हायची, अडवणूक व्हायची. मी पशुसंवर्धन मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा प्रत्येक बॅगवर आता लिहायला सुरुवात झाली की त्या पशुखाद्यामध्ये काय घातलेलं आहे. ते नुसतंच बॅगवाल्या भरून यायच्या पूर्वी. मला फरक वाटतो का नाही काही? हां, त्यात कंटेंट येत आता कशाचं काय, कशाचं काय काय. मी माझ्या डेअरीवर ज्यावेळी गोदरेज घेऊन पाहिले, बारामती आणखीन 2-3 खाद्य बनवले, मी पाहिलं त्यावेळी मी सहज मी कधी पाहत नव्हतो, पण त्या दिवशी पाहिलं कोणावर काही दिलेलं नाही, फक्त पशुखाद्याने इतके किलो. मग ते कंपन्याकडून मी मागवला की तुमच्या पशुखाद्यात काय काय द्रव्य आहेत, अन्नद्रव्य आहेत. मग सगळ्यांनी काही कागद पाठवला आमच्याकडे हे आहे त्याच्यामध्ये. पण ज्यावेळी गव्हर्नमेंट लॅबला सॅम्पल गेले, आपल्या महाविद्यालय कॉलेजच्या लॅबला सॅम्पल गेले, त्यांनी दिलेल्या गुणप्रत आणि प्रत्यक्ष लॅबचे रिझल्ट कधी मॅच होत नव्हते. आता सामान्य उत्पादक कुठे जाणार विचारायला? पण राज्यामध्ये आपण नवीन कायदा केला त्यावेळी, आणि मग दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण झालं पाहिजे म्हणून आपण या गोंड्यांवर आता ते छापून आणलं आहे, त्याच्यात अन्नद्रव्य न्यूट्रिएंट काय आहेत, त्यामुळे कंपन्यांना सुद्धा ते बंधन आलं. नुसतं टीव्हीवर जाहीर द्यायचं आहे, हे घातलं पाहिजे तिकडे दूध वाढेल, ते घातलं पाहिजे तिकडे दूध वाढेल. परंतु गुणवत्ता ही महत्त्वाची. आणि आपला हा जो पशुखाद्य कारखाना सुरू होतोय यामध्ये प्राथमिकता जी आहे ती गुणवत्ता ठेवणे आणि आपल्या उत्पादकांच्या परिसरातील दुधाचं उत्पादन वाढवणे ही त्या पाठीमागची भूमिका आपण ठेवलेली आहे.
आपल्या काय एखाद्या उद्योगपतीला प्लॅन दिलेला नाही आहे.
काही नफा कमवण्याकरता प्लॅन नाही आहे, उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताच्या रक्षणासाठी हा प्लांट सुरू होतो.
हा फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या दूध
काही म्हणजे मला म्हटले की 20 टन कमी पडणार आहे, ठीक आहे, 20 टन जसा वाढेल तसे तर भरपूर जागा आहे आता, आणखीन एक त्यामध्ये 20 टनाचा प्लांट टाकता येईल, तो कमी पडला तर आणखीन एक 20 टनाचा टाकता येईल. कारण आपण पशुखाद्य जे आहे की ते शेतकऱ्यांच्या विश्वासाला आता उतरलं पाहिजे.
कारण जर जे काही पशुधन आहे आपलं ते सुद्धा फार चोखंदळ आहे. पूर्वीचा ओली पेंड खायचं, आता पूर्वी मेळवण खायचं, आता लोकांना ते मेळवण करायचा कंटाळा आला म्हणून ते पिलेट आले. आता कांडी झाली ना सगळ्यात. काही वर्षापूर्वी कधी कांडी नव्हतीच, मेळवणच होतं. परंतु जसं जसं काळ बदलत गेला, लोकांचे कष्ट करण्याची सवय कमी झाली, तसे आता पेलेट आलेत, कांडे आले. आता मिल्किंग मशीन किती आले आता बाजारामध्ये, दूध काढण्याचे यंत्र. आता हे आधुनिकीकरण येणारच जाणार आहे. त्याला अनुसरून जर चांगल्या प्रकारचं पशुखाद्य दिलं, जी काळाची गरज आहे, निश्चितपणे उत्पादन खर्च त्याचा कमी करता येईल. कारण दूध उत्पादन वाढलं की उत्पादन खर्च कमी होईल. आणि तो एकच विचार करून हा पशुखाद्य कारखाना या ठिकाणी सुरू केला आहे. यापूर्वी इथे येण्यापूर्वी आपल्या घनकचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प आपण गोगावकरात सुरू केला आहे. तो आपल्या राज्यातला सगळ्यात पहिला प्रकल्प आहे, आता आपण तो सुरू केला. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये अन्य ग्रामपंचायतीला जरी वाटलं की ते कचरा आणून घालावा तरी ते क्षमता आहे त्याच्यामध्ये, त्याच्या क्षमता आहे. मोठा मोठा प्लांट आहे, तिथं सुद्धा त्या प्लांटचा विस्तार करण्यास सुद्धा त्या ठिकाणी जागा आहे. आणि म्हणून आता एक एक प्रकल्प या दृष्टीने एक आधुनिकीकरणाकडे वाटचाल करताना, जसं आता डॉक्टर सुजयने उल्लेख केला, तिथं शेळ्या जो बाजार आहे तो आता बाहेर गेला की मोठ्या प्रमाणात तिथे व्यापारी संकुलाकरता जागा उपलब्ध होईल. आता मटण मार्केट आपलं किती चांगलं झालं, एकदम सुंदर झालं. तिथं मागच्या त्या बाजारात कोपऱ्याला त्या मटणाच्या टपऱ्या होत्या, कोणतं मटण येत होतं बाहेर काही समजत नव्हतं. आता त्या मटण मार्केटमुळे लोकांना आता माहीत झालं कोणतं मटण मिळणार आहे. त्याची ती घाण सुद्धा तिथं एक इन्सिनरेटर प्लांट टाकला, त्याची ऑर्डर दिली तर एक महिना दोन बसला की सगळे तिथे घाण त्यात जळले जाणार आहे, कुठंच बाहेर ती फेकली जाणार नाही. तिथलं जे पाणी येत आहे त्यासुद्धा ते सांडपाणी प्रकल्प बसवायला काम सुरू आहे, त्याच्यावर ट्रीटमेंट होणार आहे. म्हणजे पूर्णतः निर्जंतुक आणि अतिशय ज्याला म्हणतो आपण की पर्यावरणाला पूरक अशा प्रकारचं त्या ठिकाणी काम होतं आहे. मला वाटतं तो सुद्धा राज्यातला मटण मार्केटचा पहिला असा उपक्रम असला पाहिजे. नाही तर आपण काही लोकांनी जर पाहिलं नसेल तर पाहूया. आता कंदुरीचे कार्यक्रम चालू आहे, म्हणजे निमित्तानं तुम्हाला ती पाहणी करता येईल नेमकी काय मोठं मार्केट कुठे आहे, काय नेमकी माहिती आहे तुम्हाला. म्हणून आता चांगल्या मार्केट कमिटी अतिशय चांगलं काम करते. सर्व संचालक मंडळ मार्केट कमिटीच्या प्रगतीसाठी अविरतपणे प्रयत्न करत राहतात. मला सभापतीचं, मार्केट कमिटीच्या संचालकांचं आणि सचिवाचं अभिनंदन केलं पाहिजे की 10 लाखापर्यंत आपण उत्पन्न वाढवलं.
असंच उत्पन्न वाढवत जा. या ठिकाणी थोडी जनावरांची शेड करून, पाण्याची हौद करून दिवसेंदिवस आता शेतकऱ्यांना जेवढ्या सोयी करता येईल तेवढ्या करण्याचा आपण प्रयत्न करतोय, ते अविरतपणे करत राहिलं पाहिजे. मला त्यांना माझ्या मनापासून या प्रकल्पाच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करायच्या आहे. आणि इथं श्रीरामपूर बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट चुरमुंगे आलेले आहेत, त्यांच्या आता नव्यानं बार अध्यक्षाची निवड झाली, त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.